धर्मवीर आनंद दिघे महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ सदस्य नोंदणी शुभारंभ आज जय भवानी नगर येथे एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेना ठाणे यांच्या वतीने सल्लागार व माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख व खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ पार पडला आहे. यावेळी माजी परिवहन समिती सभापती दशरथ यादव, एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेना अध्यक्ष विनायक सुर्वे, कार्याध्यक्ष रवींद्र गायकवाड, उपाध्यक्ष राजू गजमल, सचिव सतीश भोसले, खजिनदार विलास वाघ, महिला अध्यक्षा सरोज पोटफोडे व इतर मान्यवर पदाधिकारी, रिक्षा टॅक्सी चालक मालक, शिवसेना उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जयभवानी नगर प्रभाग क्रमांक 15 आयोजित गणेशोत्सवाला शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख व खासदार नरेश म्हस्के यांनी भेट दिली व शुभेच्छा दिला. यावेळी माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी स्वागत व सत्कार केला आहे.
नमस्कार, माझं नाव जयश्री आहिरे आणि आपले जे हे धर्मवीर आनंद दिघे साहेबाचे नावाने जे हे आमच्या रिक्षा चालकांसाठी जे सुविधा केलेली आहे, अतिशय खूप चांगली आहे. आणि वारंवार आहे ना आम्हाला भोईर दादा आणि म्हस्के साहेब हे आमच्या काही अडचणी असतात, त्या अडचणीमध्ये आम्हाला सहकार्य करत असतात. तर सूर्य मामा हे युनियनचे जेवढे आहेत ते सगळे पदाधिकारी आम्हाला सहकार्य करत असतात. आणि ही जी योजना जी केलेली आहे 65 वर्षानंतर, की आम्ही थकल्यानंतर आमच्यासाठी काहीतरी सुविधा मिळावी, तर त्याच्यासाठी मी खूप त्यांचा आभार व्यक्त करते आणि खरंच खूप चांगली योजना केली आहे.
आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ठाण्याचे आहेत, ठाण्याचे आहेत म्हणजे आम्हाला पण त्यांचा, म्हणजे आम्ही पण ठाणेकरी आहेत, तेही ठाणेकरी आहेत, तेही रिक्षा चालक होते. तर त्यांनी एवढा कळकळीने रिक्षा चालकांचा विचार केला सगळ्याच, की आज त्यांनी पेन्शन योजना लागू करतायत रिक्षा चालकांसाठी, तसंच मेडिक्लेमची सुविधा आणतायत, कारण की प्रत्येक रिक्षावाल्याला त्यांच्या मिळकतीमध्ये मेडिक्लेम किंवा कुठल्या पॉलिस्या काढणं शक्य नसतं आणि पॉलिसींची EMI भरणंही शक्य नसतं आणि रिक्षाचालकांचं तेवढं इन्कम नाही. पण त्यांनी तो हा विचार करून जी पॉलिसी त्यांनी आम्हाला दिली आहे, मेडिक्लेमची म्हणा किंवा बाकी ज्या इन्शुरन्सची सुविधा देत आहेत किंवा पेन्शनची सुविधा देतात, त्यांचे खरंच मनापासून खूप आभार मानतो आम्ही की त्यांनी एवढा विचार केला रिक्षा चालकांचा.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
राहुल गांधींच्या आरक्षणविरोधी वक्तव्यावर भाजपचे काँग्रेस हटाव आरक्षण बचाव. भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वात ठाण्यात आंदोलन. दलित व आदिवासी समाजाला दिलेल्या आरक्षणाविरोधात वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या निषेधार्थ भाजपा ठाणे शहर जिल्ह्यातर्फे काँग्रेस हटाव आरक्षण बचाव आंदोलन करण्यात आलंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोर्टनाका येथील पुतळ्यासमोर भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले व आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वात झालेल्या आंदोलनात काँग्रेसचा धिक्कार करण्यात आलाय. तसेच कोणत्याही परिस्थितीत आरक्षण हिसकावून दिले जाणार नाही असा इशारा आंदोलनाद्वारे देण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानं दिलेलं आरक्षण हिसकावून घेण्याची मानसिकता काँग्रेसच्या नेत्यांची आहे. अमेरिकेतील दौऱ्यात काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केल्याबद्दल देशभरात संताप व्यक्त केला जातोय. या पार्श्वभूमीवर भाजपा ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने आज काँग्रेस हटाव आरक्षण बचाव आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात मोठ्या संख्येने भाजपा कार्यकर्त्यांसह नागरिक सहभागी झाले होते. राहुल गांधी यांच्या वक्तव्यातून काँग्रेसचा खरा चेहरा हा जनतेसमोर आलाय. याकडे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी लक्ष वेधलं तर काँग्रेसच्या नेत्यांची कायम आरक्षण विरोधी मानसिकता राहिली असल्याची टीका आमदार संजय केळकर यांनी केली आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले व भाजपाचे आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली या झालेल्या आंदोलनात माजी नगरसेवक मुकेश मोकाशी, माजी नगरसेविका दीपा गावंड, जिल्हा सरचिटणीस मनोहर सुखदरे, सचिन पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विक्रम भोईर, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा स्नेहा पाटील, विद्या शिंदे, सुरेश पाटील, सचिन केदारी, अल्केश कदम, राकेश जैन, वृषाली वाघुले यांच्यासह विविध मंडलाचे अध्यक्ष व पदाधिकारी या आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंदोलन केलेलं आहे.
राहुल गांधींनी देशाबाहेर जाऊन देशविरोधी भाष्य केलेलं आहे आणि त्याचा देशातली जनता आणि आम्ही तीव्र निषेध करतो. यांची ही सवयच आहे, देशाच्या बाहेर जायचं, देशाच्या विरुद्ध बोलायचं, देशविरोधी वक्तव्य करायचं आणि जो देश विकासाकडे नेला जातोय, आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली क्रमांक 5 वर नेला जातोय, सारं जग या देशाचा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आदर करतंय आणि राहुल गांधी जे आहेत ते बाहेर गेले, आतमध्ये तर बरोबर जातात, पण देशाच्या बाहेर देखील चुकीच्या पद्धतीने बोलतात, देशविरोधी बोलतात, आरक्षणाचे विरोधी देखील बोलतात. आरक्षण विरोधी बोलणं याचा अर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच अपमान करणं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यांनी नेहमीच निवडणुकीतही हरवलंय आणि अपमानित देखील केलेलं आहे आणि त्याच्यामुळे देशातली जनता याचा तीव्र निषेध करते. त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य त्वरित थांबवावं, देशाची माफी मागावी.
राहुल गांधी यांनी 8 दिवसापूर्वी अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण विरोधी त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचं स्टेटमेंट दिलंय की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर आरक्षण रद्द करू आणि निर्लज्जपणाचा कळस त्या ठिकाणी राहुल गांधी यांनी देशासमोर ठेवलाय. आमचा या ठिकाणी काँग्रेसला, उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना सवाल आहे की रोज उठून सकाळी जो पोपट पंछी त्या ठिकाणी ओरडत असतो, आता मूग मिळून बसलेत का? आणि काँग्रेस ही गेल्या अनेक वर्षापासून ही आरक्षणाच्या विरोधात आहे. नरेंद्र मोदी यांनी 2014 पासून देशामध्ये जो विकास झपाट्याने केलाय आणि तो अनेक देशांमध्ये जाऊन नरेंद्र मोदी त्या ठिकाणी भारताची प्रतिमा त्या ठिकाणी उज्ज्वल करण्याचं काम करतात. भारत देश हा आर्थिक सत्तेमध्ये आता 5व्या क्रमांकाला आलेला आहे आणि हे महाशय विदेशात जाऊन भारताची प्रतिमा मलिन करण्याचं काम करतात, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात. काँग्रेस पक्षच हा जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करतोय आणि राहुल गांधी यांनी जे वक्तृत्व केलंय त्या ठिकाणी आम्ही आरक्षण रद्द करू, पूर्ण चेहरा त्या ठिकाणी काँग्रेसचा फाडला गेलेला आहे. आमचा संजय राऊतला सवाल आहे, उद्धव ठाकरेंना सवाल आहे आणि शरद पवारांना सवाल आहे की त्यांनी राहुल गांधीच्या स्टेटमेंटवर तात्काळ उत्तर द्यावं.
राहुल गांधी आणि काँग्रेस हे नेहमी देशाची प्रतिमा कुठेतरी मलिन होईल याच्यासाठीच त्यांचे नेहमी स्टेटमेंट्स असतात. हे पहिल्यांदा झालेलं नाही. याआधीही राहुल गांधी यांनी देशाच्या बाहेर जाऊन देश अपमानित होईल अशा स्टेटमेंट यापूर्वीही दिलेले आहे आणि आताही त्यांनी तेच केलेलं आहे. त्यांनी देशाच्या बाहेर जाऊन त्यांनी एक आरक्षणाविषयी हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या विरोधात अशी एक स्टेटमेंट दिली आहे की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही आरक्षण रद्द करू. आणि अजून एक त्यांनी स्टेटमेंट दिलेली की India is not a fair country.
तर मला राहुल गांधी यांना अतिशय निंदास्पद हा त्यांचं स्टेटमेंट होता. आज आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे देशाच्या बाहेर पूर्ण ग्लोबली आपल्या देशाची प्रतिमा वाढवतात आणि हे काँग्रेस पक्षाचे जे सो कॉल्ड नेते आहेत ते जाऊन आपल्या देशाची फक्त प्रतिमा मलिन करतात.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत गणेश भक्तांनी गुरुवारी अत्यंत भक्तिभावाने गणपती व गौरींना निरोप दिलाय. मुंबई व उपनगरात सायंकाळपर्यंत सार्वजनिक 10, घरगुती 2706 असे एकूण 2716 गणेश मूर्तींसह 604 गौरींचं विसर्जन करण्यात आलंय. यात कृत्रिम तलावात सार्वजनिक 4, घरगुती 1177 गणेश मूर्तींचे तर 245 गौरींचं विसर्जन करण्यात आलंय. 7 सप्टेंबरला गणरायांचं आगमन झालं आणि भक्तिरसाने अवघं महाराष्ट्र नाहून निघालंय. सर्वत्र चैतन्याचं व उत्साहाचं वातावरण आहे. 1.5 दिवसाच्या व 5 दिवसांच्या बाप्पाला निरोप दिल्यानंतर गुरुवारी भाविकांनी गणपती गौरींना भक्तिभावानं निरोप दिलाय. ठाण्यातील चेंदणी कोळीवाडा विसर्जन घाट या ठिकाणी मोठ्या संख्येने गणेश भक्तांची गर्दी पाहायला मिळाली व भाविकांनी अत्यंत भक्तिभावाने गौरी व गणपतीला निरोप दिलाय. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने व श्री महेंद्रीपूर बालाजी मित्र मंडळ व शिवसेना कोपरी विभाग आयोजित महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सालाबादाप्रमाणे याही वर्षी हा महाप्रसादाचं आयोजन पार पडलंय. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला.